हाय फ्रेंड्स, तर तुम्हा सगळ्यांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मस्त असाल. तर बघा, माझी आता झोप झाली, मी झोपेतून उठलेली आहे. रात्रीचे 5 आणि आमच्या सिनूची आणि माझी दोघींची पण झाली आहे झोप. आमची सिनू म्हणजे तुम्हाला माहीत असेल, पाठीमागच्या एका ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवली होती. तर थांबा, मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे आमची सिनू. आमची इथली लाईट गेली आहे, त्यामुळं थोडासा अंधार पडला आहे. तर चला, मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते. सिनू. तर बघा, बाहेर एवढं छान वातावरण झालंय. तर हा व्ह्यू आमच्या दारासमोरचा आहे. तर हे झालंय संध्याकाळचं वातावरण, 5 वाजताचं. असं छान एवढा भारी व्ह्यू आहे हा. मला तर खूप आवडतं. तर हा, हे वातावरण आमच्या दारासमोरचं आहे. एवढं छान असं प्रसन्न वातावरण झालं, खूप छान वाटतं. तर ह्या वातावरणामध्ये चहा असायला पाहिजे सोबतीला. तर चला, मी ते चहा बनवते. धपाटे तो म्हणजे हे तळून करतात ते कोंडबळी धपाटे आमच्या ते बनवलेली आहे. ही मासवडी तुटली आहे गाडीमध्ये आणल्यामुळं. त्यानंतर हा आहे चिवडा. इथे दिलेले आहेत आंबे, पिशवीमध्ये आहेत ह्या करंजा, ज्या साठ्याच्या करंजा म्हणतात त्या करंजा आहेत. त्यानंतर मला एक हाताने घेते ना, ह्या आहेत सांजुऱ्याच्या पुऱ्या, मला आवडतात त्या, खूप छान लागतात. आणि इथे दिलेले आहेत ह्या तिळाच्या करंजा, त्या मागाशी होत्या त्या होत्या बाकुराच्या करंजा. आणखीन सामान नाही काढलेलं. ह्या आहेत तिखट शंकरपाळी. त्यानंतर इथं दिलेलं आहे ही बालुशाही.
हे दिलेले आहेत लाडू. त्यानंतर ही आहे शंकरपाळी. हे आहे तिळाचे आणि शेंगदाण्याचे लाडू. ही चकली एकदम कडक कडक झालती, त्यामुळं सगळी ब्रेक झालेली आहे. ही आहे चकली. आणि त्यानंतर हे आहेत गुलाबजामुन आणि बुंदी पाकामधली. त्यानंतर दिलेलं आहे हे अनारसे. तर एवढं सगळं मला माझ्या मम्मीनं बनवून दिलेलं आहे खाण्यासाठी. आहेत आमच्या घरी लावलेली ॲपलची झाडं. आता एवढी छोटी छोटी आलेली आहेत. बघू आता पुढं आणखीन किती मोठे होतात, त्यांची वाढ किती होती आणि ह्याला ॲपल येतं का नाही काय माहिती, पण ट्राय तर केलं, आलेत पण छान मस्तमध्ये. तोपर्यंत माझा चहा उकळून झालेला आहे आणि आता ह्यामध्ये चहा घेतला मी. यातलाच थोडासा मी सीनूला पण देते चहा. ती पण ह्या टायमिंगला चहा घेते सोबत. तर चला चहा घेऊयात आणि भेटूयात नंतर. तर इथं माझा चहा पिऊन झालाय, तर मी आता घर झाडून घेते. मी आता कणिक मळून घेते, संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची. मिस्टरांना नाईट ड्युटी आहे, त्यांना जेवण बनवायचं आहे, त्यामुळे मी लवकर चालू करते स्वयंपाक. आणि लाईट पण गेलेली, लाईट नाही आहे, त्यामुळं लवकर सुरू करते, उजेड आहे तोपर्यंत. तर इथं झाली आहे माझी कणिक मळून. आता ह्याला तेल वगैरे लावले, थोड्या 10-15 मिनटं ह्याला मी मळून ठेवते, म्हणजे ही मऊ होईल चांगली. मग चपात्या बनवते. तर आपले आता 10-15 मिनटं झालेत कणिक मळून. आता कणिक पण चांगली भिजली आहे. मी आता चपात्या लाटून घेते. तर चपात्या बनवते.
वारं खूप यायला लागलं, त्यामुळं चपात्या पटपट भाजना झाल्यात. तर इथं माझी चपाती झालेली आहे. अशाच प्रकारे मी बाकी सगळ्या चपात्या करून घेते आणि भेटते तुम्हाला नंतर. फायनली माझ्या सगळ्या चपात्या पण झालेल्या आहेत. आता मी भाजी करते. तर मी भाजीमध्ये आता भेंडी घेतलेली आहे, भेंडीची भाजी बनवणार आहे. माझ्याकडून बेलन खाली पडलं होतं, ते गेलं घेतले होते. किचनमध्ये लगेच पुसून घेते, म्हणजे नंतर जास्त घाण होणार नाही आणि भाजीची तयारीला लागते. तर हे आहे माझं रात्रीचं रुटीन. माझं सगळं एका तासाच्या आत होईल असं वाटतंय. चपात्या तर झालेल्या आहेत 15 मिनिटामध्ये. तर मी इथली भेंडी घेते आता.
ही ताजी ताजी छान अशी भेंडी आहे घरची. पप्पा ज्यावेळेस ते खायला घेऊन आले त्याच वेळेस भेंडी पण घेऊन आले होते घरची. तर चला आता भेंडीची भाजी बनवते. तोपर्यंत आपण आंबा खाऊन घेऊया. तोपर्यंत मी हा आंबा चिरते, आंबा खाऊन घेते. भेंडी धुवून ठेवली, तर पाणी नितळेपर्यंत म्हटलं. हा आहे घरचा आंबा, त्यामुळे एवढा लेट पण आहे. टेस्टी असा आहे. इतका गोड आहे. चला, तोपर्यंत मी आंबा खाऊन घेते. आता लाईट पण आलेली आहे आणि माझा आंबा पण खाऊन झालेला आहे. तर चला, मी आता भेंडी चिरून घेते आणि भेंडीची भाजी बनवते. थोड्या वेळ बसले पण होते. तर मी सगळ्या भेंडी आता पुसून घेते छान. आईने मला म्हणजे त्यावेळेस पण खायला केलं होतं, म्हणजे मावशीनं, माझी मावस बहीण पण आहे तिथंच राहायला, तिनं म्हणजे बनवलं होतं मला खायला. म्हणजे ज्यावेळेस मी तिसरा महिना चालू होता त्यावेळेस मला सगळं बनवलं होतं. पण आता आणखीन आता सातवा महिना चालू झाला आहे, मग त्यामुळं तिने सगळं बनवून मला पप्पांना आणि बहिणीजवळ पाठवून दिलं. आणि हे छोट्या बहिणीनं आणि मम्मीनं बनवलेलं आहे सगळं.
असतं ना, म्हणजे आईची माया ती आईचीच माया असते ना. आईसारखं प्रेम कधीच कोण करू शकत नाही. मम्मीने एवढं सगळं बनवलं आणि पाठवून दिलं. I love you so much mummy. तसं तर माझ्या बहिणीने 3 महिन्यापर्यंत मला खूप म्हणजे एक आई पण एवढं करणार असं म्हणतात ना, आईची माया, आईच्या मायासारखी माया कुठंच नसते. खरंच आईची माया खूप वेगळी असते. आईसारखं प्रेम आपलं कधीच कोण करू शकत नाही. आई ती आईच असते. भाजी पण करून झालेली आहे. त्याच तव्यामध्ये मी भाजी केलेली आहे, पण तयार आहे. बघू आता <coughs> मिस्टर बाहेर गेलेत, ते आल्यानंतर लगेच जेवण करून घेईल. आणि हा ब्लॉग आता माझं भाजी, चपाती भाजी दोन्ही पण बनवून झालेलं आहे. आणि पातळ भाजी वगैरे काही केलेलं नाही मी, फक्त सुकी भाजी केली, ते पण भेंडीची केली आहे आणि श्रीखंड आहे त्यासोबत खायला, त्यामुळं झालं. माझा स्वयंपाक झालेला आहे. आता जे स्वयंपाकाची भांडी पडलेत ते भांडी मी पटकन घासून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर माझं सगळे काम आवरून झालेले आहेत, भांडी वगैरे सगळे घासून झालेले आहेत. तर चला भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.